Beed Lok Sabha मतदारसंघात भाजपच्या राष्ट्रीय सचिव pankaja munde व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे Bajrang Sonwane यांच्यात रंगतदार आणि रोमहर्षक लढत झाली. आता झालेल्या मतदानात मतदारसंघ निहाय कोणाला व किती मताधिक्य मिळणार याची आकडेमोड दोन्ही बाजूने सुरू आहे. मुंडेंचे होमपीच असलेल्या परळी व आष्टी मतदारसंघात बंपर लीड मिळून pankaja munde विजयी होतील असं भाजपाच्या वतीनं सांगितलं जात आहे. तर Bajrang Sonwane यांच्या गोटात बीड, गेवराई, माजलगाव आणि केजच्या मताधिक्यावरती भिस्त असल्याचं दिसून येत आहे. बीडमध्ये भाजपाच्या pankaja munde, Sharad Pawar गटाचे Bajrang Sonwane, वंचितचे अशोक हिंगे यांच्यासह इतर एक्केचाळीस उमेदवार रिंगणात होते. मात्र pankaja munde व Bajrang Sonwane यांच्यातच थेट लढत झाली. बीडमध्ये तेरा मे रोजी मतदान झालं. बीड व परळी मतदारसंघातील काही बूथवर उशिरापर्यंत मतदान झालं. बीडमध्ये गेल्या वेळेसपेक्षा मतदान पाच टक्क्यांनी वाढून ते सत्तर पॉईंट एक्क्याण्णव टक्के मतदान झालं. हीच मतदानाची वाढ राजकीय वर्तुळातील जाणकारांना संभ्रमात टाकत आहे. हे अधिक मतदान कोणाच्या पारड्यात पडतं यावरच बीडच्या निकालाचं भवितव्य असल्याचं बोललं जातं. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. मागच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या डॉक्टर प्रीतम मुंडे व राष्ट्रवादीच्या Bajrang Sonwane यांच्यात लढत झाली होती. त्यावेळी सर्वच विधानसभा मतदारसंघातून प्रीतम मुंडेंना आघाडी मिळाली होती. त्यात परळी व आष्टीनं बाजी मारली होती. गतवेळी Bajrang Sonwane यांच्यासाठी काम करणारे dhananjay munde, प्रकाश सोळुंके, अमरसिंह पंडित, नमिता मुंदडा यावेळी pankaja munde यांच्यासोबत आहे. एकूणच भाजपाच्या ताकदीला राष्ट्रवादीच्या ताकदीची जोड मिळाली. एक मंत्री, एक खासदार, पाच आमदारांसह दिग्गज नेत्यांची फळी pankaja munde यांच्यासाठी काम करत होती. तर Bajrang Sonwane यांच्याकडे आमदार म्हणून एकमेव संदीप क्षीरसागर होते. तर पुन्हा काही माजी आमदार व दुसऱ्या व तिसऱ्या फळीतील नेते होते. आता मतदानानंतर विधानसभा निहाय आकडेमोड केली जात आहे, पण दोन्ही बाजूंच्या निकालाचे घोडे परळी आष्टीवर येऊन थांबत आहे. सोनवणे यांना बीड, गेवराई व माजलगाव या तीन विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य मिळेल अशी चर्चा आहे. तर स्वतःचं होमपिच असलेले Bajrang Sonwane केज विधानसभा मतदारसंघातून यंदा नेमकं काय करतात, यंदा किती मताधिक्य मिळतं हे पाहणं सुद्धा महत्वाचं आहे. केज विधानसभा मतदारसंघातून Bajrang Sonwane यांना मतदान मिळू नये यासाठी भाजपाचे आमदार नमिता मुंदडा यांच्यासह रमेशराव आडसकरांनी खिंड लढवली. बीडमध्ये भाजप जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांच्यासह अनिल जगताप, सचिन मुळूक, कुंडलिक खाडे हे तीन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख, तसेच राष्ट्रवादीचे डॉक्टर योगेश क्षीरसागर, बबन गवते, आदी मंडळी pankaja munde यांच्यासाठी खिंड लढवत होती. मात्र तरी या मतदारसंघातून राष्ट्रवादीचे Bajrang Sonwaneंना मताधिक्य मिळेल असा शरद पवार गटात विश्वास आहे. ही बाब भाजपची मंडळी मान्य करताना दिसत आहे. मात्र दोघांच्या आकड्यांवरून दहा ते पंधरा हजार मतांची तफावत आहे. बीडमध्ये राष्ट्रवादीची मदार आमदार संदीप क्षीरसागरांवरती होती. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी देखील विश्वासू कार्यकर्त्यांना शेवटच्या क्षणी दिलेला मेसेजची ताकद कोणाच्या पारड्यात पडते हे देखील महत्वाचं आहे. त्यावरही मताधिक्य अवलंबून आहे. beed loksabha मतदारसंघातील हक्कांच्या भागात मतांचा टक्का वाढवण्यात राष्ट्रवादीला अपयश आलं हेही तितकंच खरं. गेवराईत pankaja munde यांच्यासाठी राष्ट्रवादीचे माजी मंत्री अमरसिंह पंडित व भाजप आमदार लक्ष्मण पवार यांनी खिंड लढवली. या मतदारसंघातून सोनवणे यांच्यासाठी शिवसेनेचे माजी मंत्री बदामराव पंडित काम करत होते. या मतदारसंघातून Bajrang Sonwane यांना मताधिक्य मिळेल असा दोन्ही बाजूंचा कदाचित अंदाज आहे. फक्त राष्ट्रवादीची अपेक्षा अधिक व भाजपकडून कमी लीड मिळेल असा प्रतिवाद आहे. माजलगावमधून pankaja munde यांच्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके, भाजपाचे रमेश आडसकर, मोहन जगताप यांच्यासह दिग्गजांची फळी रिंगणात होती. तर Bajrang Sonwane यांच्यासाठी माजी आमदार राधाकृष्ण होके, माजी नगराध्यक्ष सुहाल चाऊस आदी मंडळी प्रचारात होती. येथे Bajrang Sonwane यांना मताधिक्य मिळेल असा राष्ट्रवादी नेत्यांना विश्वास आहे, तर भाजपलाही मान्य आहे. मात्र दोघांच्या आकड्यात तफावत आहे. आता दोघांचे घोडे परळी व आष्टी मतदारसंघावरती येऊन ठेपत आहेत. परळी हे मुंडेंचं होमपिच आहे. मागच्या वेळी dhananjay munde यांच्या विरोधात असतानाही प्रीतम मुंडेंना सत्तर हजारांच्या आसपास मताधिक्य होतं. आता दोन्ही मुंडे एकत्र आल्यानं या ठिकाणी भाजपाच्या pankaja mundeंना बंपर लीड मिळेल असं मानलं जातं. या मतदारसंघात मुंडेंनी ताकदीने यंत्रणा राबवली. बबन गीते, काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, फुलचंद कराड, सुदामती गुट्टे, माधव जाधव या सगळ्यांनी या ठिकाणी Bajrang Sonwaneंसाठी खिंड लढवली. मात्र तुलनेनं राष्ट्रवादीला या मतदारसंघात बूथ यंत्रणा राबवण्यात म्हणावं तेवढं यश आलं नाही. आष्टीत pankaja munde यांच्यासाठी भाजपचे आमदार सुरेश धस, राष्ट्रवादीचे आमदार बाळासाहेब आजबे व भाजपचे माजी आमदार भीमराव धोंडे असे दिग्गज नेते pankaja munde यांच्यासाठी काम करत होते. तर सोनवणेंची धुरा माजी आमदार साहेबराव दरेकरांसह इतर नेत्यांवरती होती. या मतदारसंघात देखील सोनवणेंची यंत्रणा काहीशी कमकुवत असल्याचं सांगितलं जातं. त्यासह धस, आजबे, धोंडे यांच्या ताकदीमुळे आष्टीतून pankaja munde यांना मोठं मताधिक्य मिळेल असा भाजपला विश्वास आहे. गेल्या निवडणुकीत या मतदारसंघातून प्रीतम मुंडेंना अठ्ठ्याहत्तर हजारांचं जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्य मिळालं होतं. आता आष्टी व परळी मतदारसंघातून भाजपाला मिळणारा मताधिक्याच्या आकड्यावर बीड, माजलगाव व गेवराईचे राष्ट्रवादीचं मताधिक्य घटेल व भाजप विजयी होईल असा pankaja munde समर्थकांना विश्वास आहे. तर बीड, माजलगाव, गेवराई व केज मतदारसंघातील मताधिक्य परळी व आष्टीला कटणार नाही आणि Bajrang Sonwaneंचाच विजय होईल असा अंदाज राष्ट्रवादीच्या वर्तुळात आहे.
याशिवाय beed loksabha मतदारसंघात सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असेल तो म्हणजे मनोज जरांगे फॅक्टर. त्यामुळेच beed loksabha मतदारसंघात नेमकं काय होतं हे पाहण्यासाठी चार जूनच्या दिवसाची सर्वजण वाट पाहत आहेत. राजकारणातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.